जे पोरं मुंबईला येणार आहेत किंवा जे माणसं मुंबईला येणार आहेत त्यांच्यासाठी जे काय ज्या गाड्या लागणार त्या आपल्या गावकऱ्यांनी मिळून खर्च करायचा सगळा. कोणालाही पैसे मागायचे, आपण आपल्या गावातूनच खर्च ते उचलायचा, बाहेरून घ्यायचा नाही. आपण आपला खर्च ते उचलायचा, त्यांना जाईपर्यंत आणि येईपर्यंत काय त्यांच्या डिझेलला त्याला खर्च लागल, काय जे गाड्या असतात त्या सगळ्या ट्रॅक्टरवर ते सगळ्या काढा, काही होणार नाही. तुमच्याकडे ट्रॅक्टर लय मस्त असते, गंगा तुमच्याकडे म्हणलं गंगावाले ट्रॅक्टर जास्त असते म्हणते तो लोक तसं पळून द्यायचं शिक तिकडे ट्रॅक्टर तुमच्या, आता इकडे कवर पळेल का मराठ्याचं पोराचं तरी कल्याण आहे. एकदा जाऊन द्या ट्रॅक्टर तिकडे, ड्रायव्हर द्या पण त्या संग बिगर ड्रायव्हरच देता. सगळेजण जरा मुंबईकडे आता ताकदीनं तयारी करा. आणि जे येणार नाहीत म्हणजे माणसं नाही आहे महिला, नाही तुम्ही म्हणता बरं झालं सुट्टी मिळाली आपल्याला. तुमच्याकडे सुद्धा काम आहे. ते मुंबईचे खिंड आता आम्ही लढणार आहेत तिकडं, तिकडं करोडोच्या संख्येनं पोरं जाणार आहेत. इकडची खिंड तुम्हाला सांभाळायची. दोघांची शक्ती एकत्र झाल्यावर सरकारची काय परेशानी होती या अगोदर महिन्यापूर्वी त्यांनी बघितलेली. तिकडचे गेलेले पोरं ते आरक्षणाचे खिंड मुंबईत लढणार आहेत, पण जर तिकडं काही पोराला त्रास दिला, गाड्या काही अडवल्या तर इकडच्या सगळ्या महिलांनी उठायचं आणि मंत्री आमदार जे ते कोणत्या पक्षाचे असू दे आपल्याला काही देणं घेणं नाही, त्याच्या दारात जाऊन बसायचं दोन तीन लाख महिला. तू इकडे शांत झोपला म्हणायचं घरी, आमचे लोक मुंबईला गेले, तुम्ही तिकडं त्रास देतात तुमच्या पक्षाचे किंवा तुमच्या सत्ताधारीचे लोक, तू इकडं झोपला, आमच्या लोकांना त्रास का देतो? ही जॉब विचारायचा तुम्ही त्यांना. त्या बीडच्या सभेत मी सांगितलं, महिलांनी मागची खिंड सांभाळा महाराष्ट्रातल्या. तुम्ही नुसत्या शांततेत बी जाऊन बसल्या ना तरी तेव्हा आसामला राहायला जाईन बुवा, इथं तिथं राहणारच नाही. बीडच्या महिलांना सांगितलं, एक म्हणून आली तो पाडीशिंग खाली मला. बीडच्या महिलांना सांगितलं तुम्ही मागची खिंड सांभाळा, म्हणजे त्या सभेतून महाराष्ट्राच्या महिलाला सांगितलं. मी त्यांना सांगितलं की जर तिकडे काही त्रास झाला तुम्ही सगळ्यांनी इकडे आमदार मंत्र्यांच्या दारात जाऊन चपला काढूनच बसायचं. एकदा का महिलांच्या चप्पल हातात घेतली पुढे कार्यक्रमात लागला. मी व्यासपीठाच्या खाली उतरलो, महिला आल्या, ते म्हणलं दादा तुम्ही जा तिकडे लढायला, मागचं आम्ही लढतो. एका चेपले तर थोबड फोडीत आणि त्याच म्हणजे महिलांनी सुद्धा आरक्षण समजून घेतलंय महाराष्ट्रात. त्यांच्या लक्षात आलंय या आरक्षणात आपल्या पोरांचा फायदा आहे. त्यामुळं महिलांना कळाल्यामुळं राज्यात प्रचंड मोठा उठाव झाला आणि हे सुद्धा तुमच्याचमुळे यायला लागले. मला माहीतच नव्हतं तुमच्या बटणं यांच्या बटणं तुमच्या जवळ येत नाही. मी इथून मगच सांगितलं असताना तुम्हाला मग सगळ्यांना की यांना बैठकाला घेऊन ये. आम्हाला त्रास झाला मध्ये, बैठकाला चला बैठकाला चला, आम्ही सगळ्या गावात हिंडायचो तुमच्या. आज त्यांच्या लक्षात आलं की ह्या आरक्षणात आपल्या पोराचं हित आहे. आम्ही चार तीन वर्षापूर्वी सुद्धा हेच सांगत होतो की तुमच्या पोराचं याच्यात हित आहे, म्हणून इकडची लढाई तुम्हाला लढायची. वीस जानेवारीला आंतरवालीतून सकाळी नऊ वाजता सगळ्या पोरं मुंबईकडे आरक्षणासाठी निघणार आहेत. जोगला देवीतल्या प्रत्येक मराठ्यातल्या घरातल्या माणसानं सकाळी आठ वाजता आंतरवाली यायचं, घराला कुलप लावून. एकही घर असं नाही पाहिजे मराठ्याचं की त्याच्या घराला कुलूप नाही. तुम्ही सगळ्यांनी वीस तारखेला आठ वाजता सकाळी आंतरवालीत वाट लावायसाठी यायचं सगळ्यांना, कारण पोरं तिकडं लढायला चालले, ते पोरं जीवाची बाजी लावून तिथं लढणार आहेत आणि तुम्हाला आंतरवाली येऊन पायी गेवराईला यायचे वाटा लावायला. गोदापट्ट्यातले एकशे तेवीस गाव सगळेचे सगळे येणार आहेत, कारण जे पोरग चाललंय, जे माणूस चाललाय ते तुमच्या घरातलं आहे असं समजा. कोणाचं तरी पोरग या मराठा आरक्षणाच्या लढाईसाठी मुंबईला चाललंय आणि तुम्ही त्याचे मायबाप व्हा आणि मायबाप म्हणून त्याला वाटा लावायला ते पोरग आरक्षण घेतल्याशिवाय मागे येणार नाही, कारण तुमची ताकद त्याला दिसणार. तुमचा एक दिवस वायाला जाईल, तुम्हाला चालायला सुद्धा आंतरवाली ते गेवराई त्रास सुद्धा होईल. तुम्हाला जेवण नाही मिळालं तर तुमचा उपवासही घडू शकतो आणि तुम्हाला जेवायचं असलं तर तुम्ही पहाटे स्वयंपाक करून सुद्धा तुमच्यासोबत घेऊ शकता. परंतु वीस जानेवारीला सकाळी आठ वाजता जोगला देवीचे पूर्णचे पूर्ण गाव आंतरवालीत पाहिजे. सगळ्या माता माऊल्यासह सगळे माणसं तुम्हाला ज्या वाहनाने यायचं त्याने या, कारण तुम्ही ज्यावेळेस आंतरवाली ते गेवराई वाटा लावायसाठी येणार आहेत ते जर सरकारनं बघितलं तर सरकार पूर्ण टेन्शनमध्ये येणार आहे. जर वाटा लावायला इतका मराठा समाज उसळला आहे तर हे मुंबईत आल्यावर काय करते? तुम्ही गेवराईतून वापस या, आम्ही समोर चालत जाऊ. फक्त या गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावाला बोलवलं आपण वाटा लावण्यासाठी. एक सुद्धा घरी थांबवू नका त्या दिवशी, कारण ते लेकरं कुणाचे तरी तुमचेच आहेत. लढायला चाललेत आरक्षणाची लढाई जिंकायला, त्यांच्या डोक्यावर हात फिरायला तरी कुणीतरी पाहिजे, कारण ते खूप जवळपास लांबचा प्रवास येतो, जवळपास साडेचारशे पाचशे किलोमीटरवर, आणि येताना आरक्षण घेऊन येणार आहेत. तुम्हाला शब्द आहे आपला, आपण ज्या ज्या वेळेस शब्द दिला त्या त्यावेळेस आपण पाळलेला आहे.